जरांगेंच्या आंदोलनाआडून शरद पवार आणि उद्धव ठाकरेंचं राजकारण, राज ठाकरेंचा गंभीर आरोप. मराठवाड्यात दंगली घडवण्याचे प्रयत्न सुरू, राज ठाकरेंचा दावा. बीडमध्ये राज ठाकरेंच्या ताफ्यासमोर सुपाऱ्या फेकल्या, मनसे आणि ठाकरे गटात शाब्दिक बाचाबाची. सुरुवात तुम्ही केली, शेवट आम्ही करणार, संदीप देशपांडेंचा इशारा. इशारे भाजपला द्या, राऊतांचा पलटवार. अपक्ष आमदार बच्चू कडूंनी घेतली शरद पवारांची भेट. शेतकरी, शेतमजूर आणि दिव्यांगांसाठी कोणताही निर्णय घेऊ, भेटीनंतर बच्चू कडूंचं सूचक विधान. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या बालेकिल्ल्यात उद्धव ठाकरेंची तोफ धडाडणार. भगवा सप्ताहानिमित्त ठाण्यामध्ये ठाकरे गटाचा मेळावा, ठाकरेंच्या भाषणाकडे लक्ष. मराठवाड्यात ईडीची छापेमारी, तिरुमला ग्रुपचे प्रमुख सुरेश कुटेंच्या कार्यालयावर छापे. बीड आणि संभाजीनगरमधल्या ज्ञानराधा मल्टीस्टेट सोसायटीवरही कारवाई. पुणे पोर्शे अपघात प्रकरणात आरोपीसह त्याच्या मित्रांच्या रक्ताचे नमुने बदलले असल्याचा पोलिसांचा दावा. ससून हॉस्पिटलच्या दोन डॉक्टरांची चौकशी सुरू. एस सी एस सी कॅटेगरीतला सुप्रीम कोर्टाचा क्रिमिलेयरचा निर्णय केंद्र सरकारला अमान्य. राज्यघटनेमध्ये अशी कोणतीही तरतूद नसल्याचा केंद्राचा दावा. वायनाडमधल्या पूरग्रस्त भागाची पंतप्रधान नरेंद्र मोदींकडून हेलिकॉप्टरद्वारे पाहणी. भूस्खलनग्रस्त क्षेत्राचा आढावा घेत नागरिकांशी संवाद. ऑलिम्पिक पदक विजेती भारतीय हॉकी टीम मायदेशात दाखल. दिल्ली विमानतळावर हॉकी संघाचं जल्लोषात स्वागत. कांस्य पदकाच्या सामन्यात स्पेनवर हॉकी संघाचा दोन एक न मात. विनेश फोगाटनं केलेल्या अपिलावर आंतरराष्ट्रीय क्रीडा लवादासमोर सुनावणी पूर्ण. भारताकडून हरीश साळवेंनी मांडली बाजू. आज निकाल येण्याची शक्यता. मराठी सिनेसृष्टीतील ज्येष्ठ अभिनेते विजय कदम यांचं निधन. दीड वर्षांपासून कर्करोगाशी सुरू होती झुंज. वयाच्या सदुसष्टाव्या वर्षी घेतला अखेरचा श्वास.